ही भूमी संतांची, ही भूमी वीर महामानवांची आणि छत्रपती शिवरायांच्या या स्वराज्यामध्ये ही भूमी, या भूमीमध्ये अन्याय सुधारणारा ही भूमी आणि ह्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्म झाला ही भूमी आणि याच भूमीमध्ये याच स्वराज्याला दोन दोन पुत्र बहाल केले ही जिजाऊंची भूमी आणि याच भूमीमध्ये वयाच्या 8व्या वर्षी अहिल्यादेवी होळकर घोड्यावरती टाप मारून बसल्या आणि ती हीच भूमी. यशवंतरावजी होळकर साहेब याच भूमीमध्ये जन्माला आले, मल्हारराव होळकर साहेब याच भूमीमध्ये जन्माला आले आणि शिक्षणाची ज्ञानगंगा महाराष्ट्रामध्ये पसरवणारे सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले या सर्व वीर महामानवांना वंदन करून मी माझे दोन शब्दात सुरुवात करतो. खरं तर भाषण करण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित नाहीये. रोज जर्शांचं शान करणारा, शाळेत जाणारा, अँकरिंग करणारा अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित झालेला मी एक साधा माणूस आहे. ज्या वेळेला 2 वर्षापूर्वी इंजिनियर रामचंद्र घुटुकडे साहेबांना सांगितलं की मी माढा लोकसभा 2019 ला लढलो, त्याच वेळेला मी फोन केला, आता माघार घ्यायची नाही, कारण RY घुटुकडे तुझ्या मदतीला येतो. या महाराष्ट्रामध्ये एखाद्या माताड्याचं पोरग आणि एका उस्तड्याचं पोरग अरे दिवस रात्र ज्यांनी कष्ट केले आणि अहिल्यादेवी होळकर पिवळं वादळ हे पुस्तक लिहिलं आणि ज्या योद्ध्याला तिकीट म्हणून त्या दिल्ली शासनानं गौरवण्यात आलं असे इंजिनियर रामचंद्र घुटुकडे साहेब.
स्टोरेज आहे का? माझं स्टोरेज कमी संपत आलंय.
कुणासाठी ही जीव तुटत नाही, कुणासाठी जीव तुटत नाही. जो माणूस समाजासाठी झटतो, समाजासाठी लढतो, त्याच्यासाठी हा जीव तुटतो. अरे प्रस्थापित 10 कोटी, 20 कोटी, 30 कोटी तुमच्याकडे आहे का म्हणतात. आणि ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मी वाचलं त्याच्यात कुठंही नव्हतं तुझ्याकडे 10 कोटी आहेत का, तुझ्याकडे 20 कोटी आहेत का. फॉर्म आम्ही भरला, 25,000 रुपये डिपॉझिट भरलं. एवढी या संविधानाची ताकद आहे. अरे इथल्या धोत्रवाल्याचा पोरगा सुद्धा आमदार होऊ शकतो, इथल्या लेंडवाल्याचा पोरगा सुद्धा आमदार होऊ शकतो, रोज काबाड कष्ट करणाऱ्या माऊलीचा पोरगा सुद्धा आमदार होऊ शकतो. आणि या पाणी प्रश्नावरून राजकारण करणाऱ्या या भ्रष्टाचारी नेत्यांना मला सांगायचं आहे, अरे वेळ आली सावरून चला. पाणी प्रश्नावरून या जनतेला फसवण्याचा प्रश्न सोडा. अरे तुम्ही पाणीदार आमदार नाही. माननीय गणपतरावजी देशमुख साहेब या तालुक्यासाठी लढले. त्यांचे विचार घेऊन आम्ही संसदेमध्ये रामचंद्रजी घुटुकडे साहेबांना 100% विजयी केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सांगोला तालुक्याचं कुठेही नाव येत नाही. एक माणूस म्हणतो मी लढणार आणि दुसरा माणूस दुसऱ्याच दिवशी म्हणतो मी माघार घेणार. अरे जनतेला काय तुम्ही उक्त घेतलंय काय? जनतेचा कधी विचार केला का? जनतेला कधी विचारलं का मी उभा राहू म्हणून? नाही विचारले. इथून पुढे हा संघर्ष आहे. हा संघर्ष माझा नाही, माझ्या सोबत येणाऱ्या अनेक युवकांचा, ऊसतोड्यांच्या मुलांचा, रोजगाराच्या मुलांचा, त्या संत माऊल्यांचा, त्या वारकरी संप्रदायाचं हे युद्ध आहे. राजकारण.